काही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदासाठी जोरदार वाद सुरू असताना वाशिमच्या पालकमंत्र्यांनी मात्र पालकमंत्री पदाची जबाबदारी सोडली आहे. हसन मुश्रीफांचा हा निर्णय खरंच मुश्रीफांची इच्छा होती की कोणाचा डाव? का सोडली हसन मुश्रीफांनी वाशिमची जबाबदारी, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या रांदड, तुम्ही पाहताय Sarkarnama. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर कोल्हापूरचे पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. एकीकडे मोठा अनुभव सोबती असलेल्या वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांच्या गळ्यात पालकमंत्रीपदाची माळ पडेल अशी चर्चा असतानाच उपमुख्यमंत्री शिंदे यांनी डाव साधत सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनाच कोल्हापूरचं पालकमंत्रीपद दिलं. तर Hasan Mushrif यांना कोल्हापूरपासून 800 किलोमीटर असलेल्या वाशिम जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देऊन त्यांची राजकारणात आणखीन गोची केली. महाविकास आघाडीतील नेत्यांबरोबर असलेला घरोबा हा त्यांच्याच महायुतीतील सहकाऱ्यांनी वरिष्ठांना पटवून दिल्याने त्याचा फटका मुश्रीफ यांना बसला. वारंवार नाराजीची भूमिका देखील मुश्रीफ यांनी घेतली. अखेर आठवड्याला 800 किलोमीटरचा दौरा करून दमलेल्या मंत्री मुश्रीफ यांना वाशिमच्या पालकमंत्रीपदावर पाणी सोडावं लागलंय. त्यांनी घेतलेल्या भूमिकेमुळे त्यांच्याच मित्रपक्षातील सहकाऱ्यांचा कुटील डाव यशस्वी झालाय. मुश्रीफ यांच्यावर पालकमंत्री पदाबाबत झालेला कुरघोडीचा डाव हा त्यांना नवा नाहीये. यापूर्वी देखील 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी कोल्हापूरचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी प्रयत्न केले होते. मात्र या प्रयत्नात त्यांचे मित्र काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यशस्वी झाले. कोल्हापूरचं पालकमंत्रीपद सतेज पाटील यांना मिळालं, तर ग्रामविकास मंत्री म्हणून राहिलेले Hasan Mushrif यांना तत्कालीन वेळी अहमदनगर, सध्याचे अहिल्यानगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं. कोल्हापूरचे पालकमंत्रीपद मिळावं अशी आशा मुश्रीफ यांना होती, पण या ठिकाणी त्यांना अपयश आलं. पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात सातत्याने अहमदनगर जिल्ह्यातील प्रत्येक प्रश्न सोडवण्याबाबतची भूमिका मुश्रीफ यांनी घेतली होती, त्यात ते यशस्वी देखील झाले. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मुश्रीफ यांचं स्वप्न सत्यात उतरलं. केवळ 11 महिन्याचं का असेना कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदावर वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif विराजमान झाले. राज्यात महायुती म्हणून सरकार चालवत असताना मुश्रीफ यांचा घरोबा महाविकास आघाडीचे नेते काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्यासोबत राहिला. गोकुळ दूध संघ, जिल्हा बँक, बिद्री यासह सहकारी संस्थेत मंत्री मुश्रीफ सतेज पाटील यांच्यासोबतच राहिले. त्यामुळे साहजिकच मित्रपक्षातील नाराजी ही मंत्री मुश्रीफ यांच्यावर वाढत राहिली. विधानसभा निवडणूक झाल्यावर मंत्रिमंडळ विस्तारात कोल्हापूरच्या वाटेला 2 जागा आल्या. वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांची जबाबदारी मुश्रीफ यांच्यावर, तर सार्वजनिक आरोग्य विभागाची जबाबदारी प्रकाश आबिटकर यांच्यावर आली. या दोन मंत्र्यांनी कोल्हापूरच्या पालकमंत्रीपदावर दावा केला, पण वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांच्या नावाला भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेमधून काही प्रमुख नेत्यांनी विरोध केल्याचं सांगितलं जातं. काही प्रमुख नेत्यांनी थेट वरिष्ठांपर्यंत मुश्रीफ यांच्याविषयी तक्रार केली. लोकसभा निवडणुकीतील यांच्या भूमिकेमुळे कोणाला आणि किती फटका बसला याची तंतोतंत आकडेवारीसह माहिती मुंबईपर्यंत पोहोचवली. तर दुसरीकडे पालकमंत्री पद दिल्यास त्याचा फायदा कोणाला अधिक होईल याची देखील माहिती मुंबईपर्यंत पोहोचवण्यात आली. महायुतीमधील मित्रपक्षांनीच मंत्री मुश्रीफ यांच्या पालकमंत्री पदासाठी आडवा पाय घातल्याची चर्चा आज देखील जोरात सुरू आहे. कोल्हापूरच्या पालकमंत्री पदावर सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना संधी देण्यात आली, तर मुश्रीफांना वाशिमची जबाबदारी दिली. वाशिमची जबाबदारी दिल्यानंतर मुश्रीफ यांनी नाराजी व्यक्त केली होती. मी यावर योग्य वेळी योग्य ठिकाणी व्यक्त होणार आहे. अजित पवार यांच्याशी याविषयी चर्चा केली असून श्रद्धा आणि सबुरी ठेवण्याचा निर्णय घेतलाय, अशा शब्दात त्यांच्याकडून नाराजी व्यक्त होत होती. अखेर मुश्रीफ यांनी आज वाशिमच्या पालकमंत्री पदावर पाणी सोडलंय. पण वास्तविक पाहता ज्या कोल्हापुरातून, ज्या मतदारसंघातून यांचं राजकारण चालू झालं त्याच भूमीतून कोल्हापूरच्या पालकमंत्री पदासाठी त्यांना विरोध झाल्याची चर्चा कोल्हापूर जिल्ह्यात आहे. शह कटशहाच्या राजकारणाने कोल्हापूर जिल्ह्यापासून दूर केलंय. पहिल्या प्रयत्नात त्यांच्या सहकाऱ्यांचा पहिला गेम यशस्वी झाला, पण पालकमंत्री पदावर पाणी सोडल्याने सहकाऱ्यांचा कुटील डाव देखील यशस्वी झालाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.